कोणत्याही प्रकारचे लाडू म्हटले की ते कसे पाहिजे, तोंडात टाकताच विरघळणारे. आज आपण अर्धा किलोच्या अचूक प्रमाणामध्ये हे असे मस्त गोल गरगरीत पेढ्यांसारखे मऊसूत रव्याचे बिनपाकाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. अतिशय साधं सोपं प्रमाण आणि पद्धत आहे, कोणालाही जमतील एवढी साधी सोपी पद्धत. पाकातले लाडू करायला सर्वांना जमत नाही, म्हणूनच आज मी तुम्हाला बिनपाकाचे रव्याचे पेढ्यासारखे मऊसूत लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. लाडूच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला समजलं असेल किती मऊसूत हे लाडू तयार झाले आहेत. चला तर मग लगेचच पाहूया साध्या सोप्या पद्धतीने कोणालाही जमतील असे बिनपाकाचे अर्धा किलोच्या प्रमाणात रव्याचे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी एका बाउलमध्ये इथे मी साखर घेतली आहे. आज आपण अर्धा किलो रव्याचे लाडू बनवणार आहोत, त्यासाठी एक वाटी साखर म्हणजे वजनामध्ये तीनशे पन्नास ग्रॅम एवढी घेतली आहे. आता ह्या साखरेची आपल्याला पिठी साखर करून घ्यायची आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये साखर घालून मिक्सरला चांगली बारीक पिठी साखर तयार करायची. पिठी साखरेमध्ये अजिबात कचकच ठेवायची नाही. तुम्हाला जर कचकच जाणवत असेल तर एखाद वेळेस चाळून सुद्धा घेऊ शकता. आता गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे, त्यामध्ये त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी भरून साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तूप किंवा डालडा सुद्धा वापरू शकता. आणि वजनामध्ये दीडशे ग्रॅम एवढं हे साजूक तूप आहे. त्यातलं फक्त दोन मोठे चमचे सुरुवातीला आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि हे तूप चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तूप एकदा चांगलं गरम झालं की ह्यामध्ये त्याच वाटीने दोन वाटी भरून बारीक रवा घालायचा आहे. झिरो नंबरचा रवा असतो त्याच रव्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तूप बघू शकता चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं. रवा असा फुलून आला पाहिजे इतकं तूप गरम करून घ्यायचं, तरच रवा चांगला भाजला जातो. तुपामध्ये रवा घालतानाच आपल्याला गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच हा रवा आपल्याला छान या दोन मोठे चमचे तुपासोबत भाजून घ्यायचा आहे. अर्धी वाटी तूप घेतलेलं त्यामधलं संपूर्ण तूप न घालता आपण सुरुवातीला दोन चमचे तुपामध्येच हा रवा भाजून घेणार आहोत. रवा कुठपर्यंत भाजायचा तर सुरुवातीला आपल्याला दोन चमचे तुपामध्ये हा रवा पाच मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. सगळं तूप आपण एकदाच घालू शकलो असतो, पण तसं करायचं नाही. जेव्हा आपण थोडं थोडं तूप घालून तेव्हा तो चांगल्या पद्धतीने भाजला जातो. रवा फुलून येणं जास्त गरजेचं आहे रव्याचे लाडू अगदी मऊसूत होण्यासाठी. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला पाच मिनिटं हा रवा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. अजिबात हात आपल्याला थांबवायचा नाही, नाहीतर रवा तळाला करपू शकतो आणि मग पूर्ण लाडूची चव बिघडू शकते.
रवा भाजताना सुद्धा घाई करायची नाही. जेवढा रवा आपण चांगल्या पद्धतीने भाजू तेवढेच लाडू खायला अतिशय उत्तम लागतात. इथे रवा भाजता भाजता बरोबर पाच मिनटं झाली आहेत मंद आचेवर. आता आपण जे मगाशी तूप घेतलेलं त्यामधलं दोन मोठे चमचे तूप पुन्हा यामध्ये घालायचं आहे आणि हा रवा मंद आचेवर पुन्हा आणखीन दहा मिनटं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण पाच मिनटं भाजलेला, त्यानंतर पुन्हा दोन चमचे तूप घालायचं आणि त्यानंतर दहा मिनटं भाजायचं, म्हणजे एकूण आपल्याला हा पंधरा मिनटं रवा भाजून घ्यायचा आहे. इथे बरोबर पंधरा मिनटं झाली आहेत. हळूहळू बघू शकता तुम्ही रव्याचा रंग बदलला गेला आहे, परंतु रवा पूर्णपणे अजून भाजला गेला नाही. आता यामध्ये उरलेलं जे तूप आहे त्यामधलं दोन ते तीन मोठे चमचे तूप घालायचं आहे आणि दोन मोठे चमचे तूप शिल्लक ठेवायचं आहे. ते तूप कधी घालायचं ते तुम्हाला मी नंतर सांगते. आता या तुपाबरोबर हा रवा आणखीन पाच मिनटं भाजून घ्यायचा आहे मंद आचेवरच. इथे बरोबर वीस मिनटं झाली आहेत आणि मंद आचेवर हा रवा मी वीस मिनटं भाजून घेतला आहे. आता बघू शकता रव्याचा रंग कसा आला आहे आणि खमंग असा रवा भाजला गेला आहे. त्यामधून सुगंध बाहेर पडायला सुरुवात झाली आहे. असाच रवा तुम्हाला देखील भाजून घ्यायचा आहे, थोडं थोडं तूप घालूनच. आता गॅस बंद करायचा आणि हा रवा आपल्याला ओट्यावर काढून घ्यायचा आहे. असाच तुम्ही गॅसवर ठेवला तर गॅस गरम असतो, त्यामुळे रवा करपण्याची शक्यता असते. आता हा रवा आपल्याला फक्त दोन मिनटं असा सतत हलवून घ्यायचा आहे, कारण रवा फार गरम आहे, तो थोडासा आपल्याला कोमट करून घ्यायचा आहे. कोमट म्हणता येणार नाही, गरमच रवा राहील, पण थोडासा दोन मिनटं आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. सतत दोन मिनटं इथे मी रवा परतून घेतला आहे आणि ह्यामध्ये आता आपण सुरुवातीला जी पिठी साखर बनवून घेतलेली ती संपूर्ण घालायची आहे. गरम गरम रव्यामध्येच ही पिठी साखर घातली असती तर पिठी साखरेच्या गुठळ्या तयार झाल्या असता किंवा पिठी साखर कडक झाली असती. घाबरू नका, अशी पिठी साखर घातल्यामुळे अजिबात ती वितळत नाही. त्यामुळे आपल्याला थोडासा रवा फक्त परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पिठी साखर मिक्स करून घ्यायची, संपूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. थोडे थोडे खडे राहिले तरी पळीने असे व्यवस्थित मोडून घ्यायचे आहेत. एखाद दोन छोट्याशा गुठळ्या राहिल्या तरी काही हरकत नाही. आता हा रवा आणि पिठी साखर व्यवस्थित एकजीव झाल्यावर पळीनेच अशी या कढईमध्ये घट्ट दाबून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढं हे असं सपाट करून घ्यायचं आणि घट्ट दाबून घ्यायची. पिठी साखर आणि रवा जेव्हा आपण एकत्र असा करतो तेव्हा रवा मऊसूत होतो आणि तो छान असा फुलला जातो. आता या कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि हा रवा आपल्याला अर्धा तास असाच मुरवत ठेवायचा आहे. अर्धा तासानंतर आपण झाकण काढून घेऊया आणि एखाद्या पळीने आपल्याला हा रवा व्यवस्थित वर खाली असा करून घ्यायचा आहे. आता या रव्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती मऊसूत रवा झाला आहे, अगदी फुलला गेला आहे. आता हा रवा व्यवस्थित असा एकजीव करून झाला की आपण जी दोन चमचे तूप शिल्लक ठेवलेलं ते तूप ह्यामध्ये संपूर्ण घालायचं आहे. सर्वात शेवटी जेव्हा आपण असं तूप घालतो तेव्हा लाडूला एक प्रकारची चमक देखील येते आणि लाडू मऊसूतसुद्धा होतात. आता हे तूपसुद्धा या रव्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, पण लगेचच आपल्याला ह्याचे लाडू बांधून घ्यायचे नाहीत. तर लाडू अगदी पेढ्यासारखे मऊसूत होण्यासाठी आपल्याला एक खास ट्रिक करायची आहे.
त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडा थोडा आपल्याला रवा घालायचा आहे आणि झाकण लावून मिक्सर चालू बंद करून पल्स मोडवर रवा आपल्याला चांगला फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे रवासुद्धा व्यवस्थित एकजीव होईल, लाडू आपल्याला छान असे बांधता येतील. इथे मी रवा मिक्सर चालू बंद करून फिरवून घेतला आहे. आता तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती मऊसूत झाला आहे. पेढ्यासारखे आपले लाडू तयार होतील. अशाच पद्धतीने संपूर्ण रवा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. इथे संपूर्ण रवा मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. आता यामध्ये एक चमचा भरून आपल्याला वेलची पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा तळून घालू शकता, पण मी आज कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स घालणार नाही, प्लेनच हे लाडू बनवणार आहे. आता लगेचच आपण ह्याचे लाडू बनवून घेऊया. त्यासाठी एक खोलगट चमचा घ्यायचा, त्यामध्ये हे लाडूचं मिश्रण भरायचं आणि एका हातानेच असे लाडू वळून घेऊ शकता. बघू शकता किती मऊसूत टेक्स्चर आहे, त्यामुळे दोन हातांचा वापरसुद्धा करावा लागत नाही. फक्त असे दुसऱ्या हाताने आकार द्यायचा आणि गोलाकार फिरवून घ्यायचे. इथे बघू शकता पहिला आपला गोल गरगरीत मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारा बिनपाकाचा रव्याचा लाडू तयार आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी इथे करून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, बनवण्याची पद्धत कशी वाटली, थोडी जरी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करून सोबत असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सगळे लाडू करून घेतले आहेत. लाडूच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला समजलं असेल किती सुंदर लाडू तयार झाले आहेत. आकार तर अतिशय सुंदर आला आहे आणि अगदी पेढ्यासारखे मऊसूत. ह्यातला एक लाडू मी तुम्हाला जवळून दाखवते. बघू शकता किती सुंदर तयार झाला आहे. कुठूनही दबला गेला नाही किंवा जास्तीचं तूप झालेलं नाही. अगदी मस्त आपले लाडू तयार होतात. हा लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आतून सुद्धा बघू शकता टेक्स्चर किती सुंदर आलं आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतील इतके मऊसूत पेढ्यासारखे लाडू. मी सांगितलेल्या पद्धतीने आणि अचूक प्रमाण वापरून तुम्हीसुद्धा असे बिनपाकाचे रव्याचे लाडू करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन फराळाच्या रेसिपीसह. धन्यवाद.